दैव एकच,
मात्र एकच माझी माय,
माझी माय,
माझी माय, माझी माय, माझी माय.
नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा.
बघ ना जाऊ तू पातळ सर, पातळ सर,
तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
पातळ सर.
तसंच असतं.
कुठं?
बाबरीचा रांग तेच टाकलंय.
हो तेच. हा वरी कुठं एक जोडी गतुड आहे. खाल्ला पण थोडं काढलेलं आहे. तिथं कुठं आहे मोठं? इथं जवळ टाकले.
घाबरलो झाला बोलत त्याला कोणी पाय दिला की.
पाय नाही आणि तिनं.
जा जा मध्ये जा. हो हा चालू की. काय आले काय आले घेऊन?
अरे असं चला बा. हा बोला की. हा यायला आता
काय घालायचं?
ट्रॅक्टर पाहिजे पुन्हा पेर
चला बुराबाई,
पुन्हा पेर
कुणाला करायला साथ?
जाते दोघं सर लागतं जनावरांनी.
निसर्गरम्य वातावरण.
हे पांघरून काढा पडे मध्ये तिथं पाहिजे तुम पाहिजे.
काय करा गेलता बाबा?
काय नाही उगाच चक्कर मारली.
मासे आहेत का राजबाबर? बघ
आता अरे गट्ट बसतो बाबा आता.
घट बसले
हा बाय आता एक दिवशी टाकायचं रे सगळं
कुठं?
तिथं त्या दोन दगडा.
टाकू पुन्हा.
हम्म एक दगड टाकला का ही मोठे व्हायले तर ते बारीक व्हायले. दोन दगड टाकला तिथं.
हम्म टाकावंच लागते.
हम्म कुठलं नाही.
हा जोडा जोडा. आहेत का नाहीत मग?
दोन गवसले वरी बघ बरं.
फक्त दोन का वरी तर काही दिसत बी नाही रे.
हो वरी ब- ए, वरी म्हातारी म्हातारी वरी दादा वरी हो.
पिल्या
वरी बाय वरी बी नाही ते.
वरी नाही तर मग काय म्हणला त्या बाया आणतो जांब मी.
आणतो म्हणलं दोनच बाय आहेत.
अरे पण जांब दोन चार तरी गावस होत ना.
हा बस त्याला जांबाला बघू आता. आहे ते आपली वरी आहे ना एकदा.
कोणाचे कोणाचे जांबाला बघतो? त्याला काय रे तू ह्याला तिथं वरी
नाही ते पिकलं असेल आता. लय झालं की नाही? जा जा बघू.
बरं चला जातो जाता बघू.
मायला मला पळायचं होतं लय अवघड झालं बुवा.
होत्यात का माणसं तयार आहेत ना?
एक चौक बावन्न व्हायला मग चार नाही म्हणलं तरी बावन्न व्हायला, चार नाही म्हणलं तरी.
इथंच करीत होतं मग ती म्हणल्यामुळे तिकडे केली जागा त्यांनी. इथंच करीत होतं जागा ते उगाच्या उगाचच म्हणली, हे माणसंच म्हणले, त्याने तिकडे केली पुन्हा. पुन्हा काय पाहता काहीतरी म्हणले होते, मी नाही नीट ऐकलं खूप जागेतच काहीतरी म्हणत त्यांना केली पुन्हा तिकडे उमटा. हा जा बसा तुम्हीच बोल.
गतुडे वाहतो ना मी, वाहतो गतुडे गतुडे
हा गेला
काय बरं राजबाबा,
नेतील उद्या.
शिपाई.
राजबाबा हाता जोडत त्याले आपल्याला येत जोड हात आम्हाला काही.
हा मी बोललो का?
हाताच वेळ आहे कोपरापासून.
आपल्याला नाही आलंच का हाता जोडून पालत पडून पाय पडत तरी काही.
हे लक्ष्मण तुम्ही तुझे मुकदम आता पुढे पुढे अशीच मुकदम तुझे म्हणजे चिखलात एक बार गुडघ्यात केली घातली शिवरात नाही.
गाडी वाणाची माय कशी जवायची तशी जवळ म्हणजे मुकदम होय.
हा
माय काय तुम्ही बोलत ग?
नाही बोलाय ना तसं तसं
काय बोलाय, काय बोलाय,
काय झालंय?
बोला नाही होय.
काय दारू
काय बोलाय ग? काय बोलाय,
काय केली या? होय
काय बोलाय?
जाताना तो दे का?
काय हो हो तिकडे तुम्ही
पाणी नाही म्हणून बसला.
ही काय पाणी आणलं की
काय बोलायला लागला तर काय करला तुम्ही?
चला बरं तिथं बसा उलट खाली चला चला.
पाणी आणले बरं जा ना भाकरी खाऊ गप गप.
भाकरी
तिथंच बसा उली सावलीत.
भाकरी तिकडं आणि इथं बसली आता.
बरं चला घ्या कॅन्डा तिकडे जाऊ द्या.
चल.
चला.
अगं नाही सावली बाबू, बसू दे माणसाला उलट गारव्या गुरव्याला.
हाय हाय सावली बसायचं.
काय
तेव्हा काय ती भाकर कुत्री.
गुरांना होय.
पण ती चपात्याचा वास बी आले नाहीत खात. आता बघा चपाती कशी खाती काय उचलली.
एका मला तर किती घुसली काय किती झरकून मारी.
अरे
हा तिला कळत नाही काय,
आमच्या दारात एक काळं कुत्र आहे. मी चपात्या करीत होते आणि ह्याने टाकली दुर्डीतली भाकर, ते तोंड बी लावीना भाकरीला कुत्र.
मांजऱ्याचं आहे कुणाचं आहे?
काय आहे तर
मी म्हणलं त्याला चपाती टाका.
मांजऱ्याचं
त्यांनी बी कळत आहे.
हा
लकविलंय तुमच्या अण्णानं आमच्या म्हातारीनं.
हा, आमच्या रम्याचा मी किती ऊस ऊस केलं ना
कुणाचं आहे ते?
बसा
तरी त्याला
अहो द्या की एक एक शेंगा खायला
का ना,
भाकरी टाकते त्याला.
तर थोड्या टाका ह्याच्यात.
बसा की.
तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. तर चला भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.